हाय, नमस्कार. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजचा दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना. मला पार्लरमध्ये पण जायचं आहे बघा, आयब्रो करायचं आहे, डोक्याला पण मेहंदी लावायची. किती सफेद केस झाले माझे बघा. गावाला जायची तयारी चालू आहे, तर गावाला जायचं आहे म्हणून तयारी चालू आहे बघा. आवरलं गेलेलं आहे सर्व काही. तर चला म्हटलं थोडंसं तुमच्याशी गप्पा मारू. 8:45 झालेले आहे. तर आवराआवरी अजून सध्या चालूच आहे. कपडे वगैरे धुवायचे बाकी आहे. हे सर्व काही इथलं आवरलं गेलेलं आहे किचनचं, हे सर्व काही आवरलं गेलेलं आहे. हे बघा, कपडे धुवायचे बाकी आहे, चहा पाणी पण बाकी आहे. कारण मी तुम्हाला माहिती आहे, मी सांगितलं आहे दोन तीन वेळा, मी आंघोळ केल्याशिवाय चहा घेत नाही. बिना आंघोळीची चहा घेतली का मला वॉमिट होऊन जाते, म्हणून मग मी आंघोळ केल्याशिवाय मी चहाच घेत नाही. तर चला, आता चहा ठेवते मी. दूध. चला, दूध काढलं फ्रीजमधून, आता चहा ठेवते मी. सकाळचे तर आता 8:45 झालेले आहेत. आता चहा ठेवते हे बघा. तर चला, इथं मी चहा ठेवते आता. सकाळचे तर 8 वाजून गेलेले आहेत. आता चहा ठेवते. आंघोळ वगैरे सर्व काही झालेलं आहे. तुम्हाला आधी सांगितलं मी. फ्रीजमधून दूध काढलं, आता ठेवली चहा. साखर टाकायची आपल्याला 2 कपला. माझा आहे ना एक चम्मच, 1 कप चहाच्या परफेक्ट आहे हा एक चम्मच. तर 2 कप चहाला 2 चम्मच टाकले मी आणि हा पण चम्मच 2 कप चहाला असे पाऊण पाऊण 2 चम्मच टाकावे लागतात. चहा खूप छान आणि मस्त बनते. परफेक्ट माप राहिला ना तर चहा अगदी व्यवस्थित बनतो. तर चला, चहा साखर पण आता आपली इथं टाकली गेलेली आहे. कप अशा इथं ठेवल्या मी आता. तर बघा, चाळणी शोधते इथं.
सकाळ सकाळमध्ये आंघोळ झाली की खूप एलर्जी येते कामासाठी, किती कामं करावं असं वाटतं. तर सर्व काही मी सकाळीच आवरून घेते पटपट. दुपारून आहे ना खूप आळस येतो आणि जेवण झाल्यानंतर तर खूपच आळस येतो. तर अशा प्रकारे चहा झालेली आहे आपली. चला, अजून थोडी उकळी द्यावी लागेल. कडक चहा उकळले ना तर खूप फ्रेश वाटतं, डोकं वगैरे सगळं दुखायचं बंद होतं. इथं आता चहा ठेवलेला आहे मी, बघा चहा उकळायला लागलेला आहे. सांची शोधत होती, गाडणीच घेतली गेली हातात. तोंड आहे की तुम्हाला?
नाही, नाही.
गहू का?
कुठं?
दवाना मग.
गाय तुले.
इथं झाले कांद्याची पात तयार, पापड पण भाजले गेले आहेत. हा रात्रीचा शिळा भात तयार केलेला आहे. इथं मी चपात्या बनवते. चपात्या. चला, आपल्याला इथं करायची कांद्याची पात. आधी हा भात फ्राय करून घेतलेला आहे, रात्रीचा शिळा भात. ही कांद्याची पात पण शिजवून घेतलेली आहे, अशा प्रकारे शिजवली आहे. त्याच्यामध्ये मी चवळी टाकलेली आहे आणि चवळी टाकून शिजवून घेतलेले आहेत. तर चला, आता गॅस पेटून कढई ठेवायची आहे. त्यामध्ये आपल्याला दोन पळ्या तेल टाकायचं आहे. तुम्हाला लागेल तेवढं तेल तुम्ही टाकू शकता. त्यानंतर इथं थोडंसं आपल्याला आहे ना वानोयाचे भेटलेले आहेत ते, तर माझी पुतणी सूनने मला पाठवले आहेत ते. तर चला, इथं मसाल्याचा डब्बा पण मी काढलेला आहे. लसूण पण इथं कुटून तयार आहेत, टमाटा कापून तयार आहे व कांद्याचे पात शिजवून पण तयार आहे. तर चला, तेलामध्ये आपल्याला जिरं टाकायचं आहे. राई नसते टाकायची कांद्याच्या पातमध्ये, मला आवडत नाही राई. तर हे कुटलेले लसूण टाकलेले आहे मी, लसणाची पेस्ट टाकलेली आहे मी इथं. त्यानंतर टमाटा टाकायचा आहे आपल्याला इथं आणि मस्तपैकी असं परतून घ्यायचं आहे.
टमाटा थोडासा मेट होईपर्यंत आपल्याला असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं टाकायचे आहे चटणी. ही शिमला मिरचीची चटणी टाकलेली मी, लाल चटणी. नंतर ही तिखट चटणी थोडीशी टाकायची आपल्याला. हळद टाकली आधी. आता इथं शेंगदाण्याची कूट केलेली मी त्या टाकलेली आहे आणि मस्त असं परतून घ्यायचं आहे. हे बघा, हे असं मस्त एकजीव करून घ्यायचं आहे परतवून परतवून. आता आपल्याला इथं ही तिखट चटणी टाकायची. ती पण असं परतून घ्यायची. नंतर आपल्याला कांद्याची पात टाकायची. शिजवून घेतलेली आधी, सुक्या चवड्या टाकून शिजवून घेतलेली. तर बघा, हे मी टाकते इथं. हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथं आपल्याला एक ग्लास गरम पाणी टाकायचं आहे.
बाहेर सगळं मातीचं काम चालू आहे बघा. सगळी घरात धूरच उडते, कितीही पुसा पासा. त्याच्यासाठीच कपडे इथं घरातच टाकलेले आहे. सगळी कपड्यांवर पण धूरच उडत असते, म्हणून घरातच टाकले. हे आता TV बघता बघता जेवण करताय.